Hi YouTube family, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. उन्हाळा सुरू झालेला आहे. अशा बाजारामध्ये हिरव्या कैऱ्या येत आहेत. आज आपण या हिरव्या कैऱ्याचं पन्ह तयार करणार आहोत किंवा तुम्ही सरबतसुद्धा म्हणू शकता याला. मी त्याच्यासाठी 3 कैऱ्या घेतलेल्या आहे, साखर, विलायची घेतलेली आहे 2-3, आपलं काळं मीठ घेतलेलं आहे, साधं मीठ घेतलेलं आहे. ह्या कैऱ्या आपण साल काढून उकडून घेऊता. हे पहा, आपण पातेल्यामध्ये कैऱ्या उकडू घातलेल्या होत्या. पहा, मस्त उकडलेल्या आहेत. आता आपण ह्या कैऱ्या थंड झालं की याचा सर्व गाभा काढून घेऊ. हे पहा, मस्तपैकी आपल्या ह्या कैऱ्या आपण उकडून घेतलेल्या आहेत. गरम असल्यानं सध्या आपण चम्मचच्या साहाय्यानंच त्याचा सर्व गर काढून घेऊ. आतमध्ये कोय आहे, कोय तेवढी निब्बर नाही, कच्ची कोय आहे. तुम्ही साखरेऐवजी गूळसुद्धा वापरू शकता, खूप छान लागतं. असंच जर तुम्ही एकदा तयार करून ठेवलं, हे पहा कोय निघलेली आहे. एकदा जर असं जर तयार करून ठेवलं तर कमीत कमी 1 महिना तर हे हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून द्या. तिथं ज्यावेळेस तुम्हाला सरबत म्हणा, पन्ह म्हणा, कच्च्या कैरीचं तयार करायचं असेल की खूप चटकन तयार होतं. हे पहा, कोय कशी निघली. हे आपण दुसऱ्या पण कैरीची. सध्या लिंब खूप महाग आहेत. प्रत्येक वेळेसच लिंबू सरबत करण्याऐवजी तुम्ही कच्च्या कैरीचं पण सरबत केलं तर खूप छान.
तुम्ही ही बल समजा तुम्हाला जर मिक्सरमध्ये फिरवायचं नसेल तर तुम्ही हे आपल्या पुरणाची चाळणी राहते त्या चाळणीवर ठेवूनसुद्धा बारीक करू शकता. पण मी हे बारीक नाही करणार, कारण की मला हे मिक्सरमध्ये फिरवायचं असल्यानं. साखर टाकून घेऊ. साखर झालं की विलायची टाकू. 2-3 मी विलायच्या टाकत आहे. तुम्हाला जर काळ्या मिऱ्याची पूड टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा जिरेपूड. हे पहा, मी काळं मीठ घेतलेलं आहे, साधं मीठ. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जर काळं मीठ आवडत नसेल तर तुम्ही काळं मीठ नाही टाकलं तरी चालते, नुसतं साधं मीठ टाकलं तरी चालेल. पण मी दोन्ही पण थोडं थोडं घेतलेलं आहे. मी हे दोन्ही मीठ टाकणार आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून मी हे फिरवून घेणार आहे. पाणी घालायचं नाही, असंच फिरवून घ्यायचं आहे आपल्याला, पाणी न घालता, कारण की आपल्याला हे एक महिनाभर हवाबंद डब्यामध्ये ठेवायचं असल्यानं पाणी न घालताच हे मिक्सरला फिरून घेऊ. हे पहा, आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे फिरून घेतलेलं आहे. पहा किती मस्त प्लेन, एकदम प्लेन झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊत.
आई बाप.
हे पहा, हे असं आपण वाटीत काढून घेतलेलं आहे. काचेच्या एखाद्या छोट्याशा बॉटलमध्ये हे आपण भरून ठेवलं की मस्त एक महिना आपल्याला पन्ह तयार करायला खूप सोपं जातं.
बाहेरून जर आपण उन्हातून आले आणि असं जर तयार असेल तुमचं पूर्ण पन्ह्याची साहित्य, तर 5 मिनिटाच्या आत पन्ह तयार होतं पिण्यासाठी. हे पहा, आपण बर्फाचे काही गोळे घेतलेले आहेत, या काचेच्या ग्लासमध्ये टाकून घेऊ. आणि हे जे आता आपण तयार केलेलं होतं ते याच्यामध्ये एक चम्मच टाकून घेऊ. आणि आपण थोडंसं थंड पाण्यामध्येच या फिरून घेत पहा आपलं
मम्मी
आपलं पन्ह पहा किती मस्त तयार झालेलं आहे, थंडगार. कलर पण पहा किती मस्त आलेला आहे. हे पहा कलर थंडगार आहे हे. तुम्हाला असेच नवनवीन वेगवेगळे व्हिडिओ पाहायला भेटतील. चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्ही कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता नक्की मला कमेंटमध्ये सांगा. समजा तुमच्याकडे जर पुदिना असेल तर याच्यामध्ये तुम्ही पुदिनासुद्धा ॲड करू शकता. माझ्याकडे पुदिना नव्हता, मी पुदिना नाही टाकला. समजा तुम्हाला जर कुठला दुसरा पण म्हणजे याच्यामध्ये काही टाकायचं असेल वेगळं तर तुम्ही याच्यामध्ये ते पण ॲड करू शकता. कलर वगैरे, कलर जर टाकायचा असेल ते सुद्धा ॲड करू शकता तुम्ही. व्हिडिओ तुम्ही कोण्या गावातून कोण्या शहरातून पाहता नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.